शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण भांडेवाडी खटाव तालुक्यातलं एक गाव आहे. खटाव तालुका किंवा मान हा एकदम कमी पाण्याचा तालुका म्हणून मित्रांनो ओळखला जातो. पण जसं जसं ह्या भागामध्ये पाणी यायला लागलं तसं तसं शेतकऱ्यांनी क्रांती केल्या. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तर त्या प्लॉटमध्ये दोन लिटरचा डिस्चार्ज असणारं ड्रीप आहे, दोन सरीतलं अंतर आठ फूट ठेवलं आहे, दोन रोपातलं अंतर सव्वा फूट आहे आणि अशा कमी पाण्याच्या प्रतिकूल परिस्थितीत एकदम हलक्या जमिनीत मोहन फडतरे यांनी चांगल्या पद्धतीनं ऊसाचं संगोपन केलं आहे. यांनी आपल्या गन्ना मास्टरचं जे ट्रेनिंग असतं त्या ट्रेनिंगलाही आले होते आणि ह्या प्लॉटला लागणारं रोपं असतील, आपलं गन्ना मास्टरचं किट आहे तर ते आपण सगळं प्रोव्हाइड केलं आहे. एक चांगल्या प्रकारचा गायडन्स केला आहे. शेतकरी हुशार शेतकरी आहे. सगळं नियोजन त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे आणि त्याचे परिणाम आत्ता आपल्याला ह्या प्लॉटमध्ये दिसत आहे. आपण जो प्लॉट पा प्लॉट पाहताय तो एकशे वीस दिवस उद्या होत्यात ह्या प्लॉटला आणि आत्ता मोठी बांधणी पूर्ण झाल्या. एका ऊसाला आत्ता जर बघितलं तर तुम्ही चार पाच चार पाच अशा कांड्या तयार आहेत, काही ठिकाणी तीन आहेत, दोन कांड्या मातीमध्ये गाडल्यात. तर अशी परिस्थिती आत्ता ह्या ऊसाची आहे. तर नक्कीच एक सुरू हंगामामध्ये म्हणा आठ फूट लागवडीच्या अंतरावर चांगला प्रयोग त्यांनी राबवला आहे. मोहनदादांच्यासोबत आपण चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
एकदम छान नियोजन आहे. आम्ही आत्तापर्यंत जेवढे आठ फुटाचे प्लॉट पाहिले तर एकदम सुंदर नियोजन वाटतंय. हे आठ फुटाचं नेमकं गणित तुमच्या कसं काय लक्षात आलं, का करावं वाटलं आठ फूट लागवड? म्हणजे
आठ फूट म्हणजे त्याला सूर्यप्रकाशाचा पुरेपूर वापर होण्याकरता आणि त्या अंतरात त्याला हवा खेळती राहण्याकरता ऊस संख्या मेंटेन करून तर आपण तेवढं उत्पादन काढू शकतो दाट लागवडीपेक्षा.
बर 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 ह्याच्यात काय होतं आधी?
ह्याच्यात आधी आलं होतं गेल्या वर्षी,
आलं होतं, मग आल्याचं उत्पादन किती झालं ह्याच्यामध्ये?
आलं तर यातून सत्तेचाळीस गुंठ रान आलं होतं, त्यात एकाहत्तर गाड्या मला माल निघाला.
बर, एकाहत्तर गाड्या माल निघाला आणि त्याच्यातच मग आलं काढून तुम्ही ऊसाची ऊसाची लागवड केली.
हां, आलं काढून ऊसाची लागवडीची तयारी केली.
ऊसाची लागवडीची तयारी करताना मग ही जमिनीची काय मशागत वगैरे करून घेतली कशा पद्धतीनं?
हा नांगरट, रोटर, फनपळे आणि नंतर सऱ्या सोडल्या एक आणि चार फुटाच्या सऱ्या सोडल्या, एकाकडे एक सरीला लागवड केली.
हम्म, हम्म. ओके ओके. आता गन्ना मास्टर रोपवाटिकेतनं तुम्ही रोपं मागवलेली, कसं तुम्हाला? बरं हां,
रोपं जर कमजोर असतील, तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे जर शुद्ध बोजापोटी फळे रसाळ गोमटे ते जर नसेल तर ते रोपातच आता उत्पादनाचे
फळे रसाळ गोमटी, बरोबर. हम्म. उत्पादन आहे, बरोबर. मग जसं आपण सांगतो वीस टक्के शेतामध्ये उत्पादनाचा रोल जो आहे तो बियाण्याचा आहे, तर म्हणून त्यांनी आपल्या रोपवाटिकेतनं रोपं घेतली. रोपांची गुणवत्ता तुम्हाला कशा पद्धतीने वाटली काय?
सर्वोत्तम सर्वोत्तम.
हं?
आत्तापर्यंत मी ह्याच्या आधी दोन तीन वेळा लावला तर रोप, पण सर्वात सर्वोत्तम रोपाची गुणवत्ता वाटली आणि ती ऊसात दिसतेच रिझल्ट सर्वात.
बरोबर, त्यांनी <laughs> राईट, त्यांनी आता आपल्याकडे परत ह्या वर्षीच्या लागवडीसाठी पण दोन तीन एकरासाठी आत्ता आडसाली लागवडीसाठी पण आपल्याकडं रोपांचं बुकिंग केलं.
हां,
आता तुम्ही ह्याच्या आधी ऊसाची लागवड करत होता तर ती किती फुटावर असायची काय?
चार साडेचार फुटावरती असायची, चार साडेचार.
चार साडेचार.
हा, पण एक वेळ माझ्याकडून अपघातानं पपई लागवड केली होती दहा वर्षापूर्वी, त्यावेळी कोण आठ फुटाची कल्पनाही करत नव्हतं.
बरोबर. हं.
दहा ते बारा वर्ष झाली त्याला.
ओके ओके ओके
त्यावेळेला मी पपई लावली होती आठ बाय सहावर, पण पपईची रोपं माझी गेली.
हं. हं.
पण आई त्यावेळेला काय करायचं म्हणून मी त्यावेळेला ऊस लागवड केली आणि ती लागवड केली तुम्ही फेब्रुवारीत, आणि नंतर फेब्रुवारीतच तोडला.
हं. बरोबर.
बारा महिन्यात मला त्या आठ फुटात शहात्तर टन ॲव्हरेज आलं होतं.
वा वा वा, छान छान छान.
त्यावेळेला आठ फुटाचा कोणी विचार बी कल्पना बी नव्हती.
बरोबर बरोबर.
त्यावेळेला मला लोक वेड्यात काढत होते.
<laughs> बरोबर.
हां,
म्हणजे आठ फुटावरचा बघा प्रयोग ह्याने आत्ता नाही तर ह्याच्या आधी बऱ्याच वेळेला आधी केला आहे आणि आत्ता पण हे आठ फुटाचा प्रयोग केला आहे. आता ह्याच्यामध्ये संख्या नियोजनाच्या दृष्टीनं थोडंसं किंचित नियोजन चुकलंय, जास्त असं काय म्हणता येणार नाही, उत्पादनात काही फरक पडणार नाही. आपल्याला संख्या नियोजनामध्ये हे सव्वा फुटावर लागवड केल्यामुळे थोडीशी ऊसाची संख्या कमी आहे, पण आता हे पाला वगैरे काढल्यावर कोंबऱ्या ज्या निघतील त्यानं उत्पादन आपल्याला भरून निघेल किंवा आहे त्या ऊसाची सुद्धा जाडी चांगली होईल. आपलं जे टार्गेट आहे ऐंशी ते नव्वद टनाच्या घरात ह्या प्लॉटचं उत्पादन गेलं पाहिजे, तर ह्या दृष्टीने मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये प्रयत्न करतोय. आता ह्या प्लॉटला आपलं गन्ना मास्टरचं किट वगैरे वापरलं कसं?
वापरले पूर्ण दोन आळवण्या, तीन फवारण्या फॉलोअप केले आणि आता एक तुमची हा रिकवर मास्टर रिकवर वापरले.
दोन आळवर झालेत. रिकवर रिकवर मास्टर रिकवरची एक फवारणी केली.
हा, एक झाले.
आता एवढ्या मोठ्या ऊसामध्ये तुम्ही फवारणी कशा पद्धतीने करताय?
ट्रॅक्टरनं पहिल्या पंपानं करत होतो, ऊस लागत होतो.
बर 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 बर
आता ट्रॅक्टर ब्लोअर आहे माझ्याकडं, बागेचा ब्लोअर आहे. दोन तासात माझी तीन एकर फवारणी होते.
मग चांगल्या पद्धतीने फवारणी होते.
फवारणी एक नंबर होते.
बरोबर. आता मला आणखी एक गोष्ट सांगा, बरेच शेतकरी रासायनिक खतं टाकताना काय चूक होते? रासायनिक खत टाकताना बरेच शेतकरी फेकून टाकतात रासायनिक खत, आणि आपल्या मगाशी बोलण्यात आलं की रासायनिक खतांचा वापर आपण एकतर मुळाच्या कक्षेत किंवा ड्रीपमधनं केलाय, तर हे एक कसं नियोजन बसवताय रासायनिक खतांचं?
हां हां, ड्रिप
हे काय
स्प्लिट पद्धतीनं मी विभागूनच खतं देतो, फेकून खतं अजिबात देतच नाही.
देत नाही. बरोबर बरं बरं
गेल्या वर्षीचं आलं बी तसंच होतं. ते आत्तापर्यंत माझ्या अनुभवात जे अंदाधुंद खर्च करण्यापेक्षा विक्रमी उत्पादन मला आलेत मिळालं आणि खर्च पन्नास टक्क्याच्या आत आला रासायनिक खताचा.
हम्म. ओके ओके बरोबर बरोबर.
आणि वा वारंवार ड्रिपनं खतं देतो आणि खतं लिचाट होऊन देत नाही.
हम्म, हम्म.
मुळाच्या कार्यक्षेत्रात फक्त पाणी देऊन खतं कशी त्या मुळाच्या कार्यक्षेत्रात राहतील उपलब्ध असतील एवढंच फक्त बघतो.
हम्म.
वापसा कंडिशन ठेवायचा प्रयत्न करतो.
बरोबर. मित्रांनो बघा, रासायनिक खतांचं नियोजन एवढ्या परफेक्ट करतात की मुळाच्या सानिध्यातच रासायनिक खतं टाक गेली पाहिजेत, फेकून रासायनिक खतं ह्याच्यामध्ये टाकायची नाहीत आणि ड्रीपमधूनच रासायनिक खतांचं नियोजन करायचं. अशा पद्धतीनं जर रासायनिक खतांचं नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीनं ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. तुम्ही ह्या रासायनिक निविष्टांसोबत जैविक निविष्टांचा कसा कसा वापर करताय, काय काय वापरताय ह्याच्यामध्ये? तुम्ही आम्हाला बरेच मगाशी दाखवलं.
वेस्ट डिकम्पोज वापरतो, आजो पी एस बी, आत्ता आजो पी एस बी वापरतो आणि कीटकनाशक अशी वर्टिसिलियम, ब्युरेरिया, मेटारिझम आणि बुरशीसाठी ट्रायको सुडो.
बरं. बरं. हां बरं बरं बरं. हे जीवाण म्हणजे जैविक उपायच हे जास्ती करून शेतामध्ये करतात.
कोंबडी कोंबडी खताचा वापर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये केलाय का?
केमिकल वापरतच नाही मी अजिबात.
कशा पद्धतीने केलाय?
केलंय. आत्ता ऊसाची मोठी भरणी करताना पुढं कोंबडी खत टाकलं नाही, नंतर भरणी बांधणी.
किती बॅगा टाकल्यात आता ह्या?
ह्या एका सरीला दोनशे चाळीस फूट रनिंग आहे, एका सरीला दोन बॅगा टाकल्यात.
हां, या बाजूने एक, ह्या बाजूने एक.
हा हा सदुसष्ट सर आहे त्या, त्याला एका सरीला दोन बॅगा अशा पद्धतीने टाकल्यात.
बरं, दोन बॅगा टाकल्यात. बरोबर बरोबर. तर अशा पद्धतीने नियोजन आहे मित्रांनो. हे गाव जर बघितलं तर मॅपवर तुम्ही टाकून बघा, गुगल मॅपवर भांडेवाडी म्हणून गाव टाकलं. मी पण ज्यावेळेला ह्यांनी रोपांचं माझ्याकडे बुकिंग केलं त्यावेळेला टाकलं, बघितलं तर कडेला आजूबाजूला हिरवं काही दिसतच नव्हतं. मॅपचं जे फोटो असतो त्यामध्ये सगळं असं सुकलेलंच आहे, सॅटेलाईट इमेजमध्ये सगळं सुकलेलंच.
हा सॅटेलाईट
मी त्यांना म्हटलं पण इथं ऊसाची लागवड आहे का? ते म्हणले आमच्या इथं ऊसाची लागवड चांगल्या पद्धतीने होते, जे काटापूरचं पाणी आमच्याकडे आहे, पण त्यांच्याकडे जरी पाणी जे काटापूरचं असलं तरी ड्रिपचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलं आहे.
आता जे कट
शेतकरी हा टार्गेट ओरिएंटेड असतो. तुमचं काय टार्गेट आहे ह्या प्लॉटमध्ये?
ह्याचं किमान ऐंशी टन मी उद्देश धरले, किमान ऐंशी टन.
किमान ऐंशी टन उतारा. चांगल्या पद्धतीने मित्रांनो नियोजन केलं तर ऐंशी टन क्रॉस ह्या प्लॉटमध्ये व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची कंडिशन आहे. ह्या प्लॉटला आपण सगळं नियोजन आपण गन्ना मास्टरतर्फे देतोय. आपलं ट्रेनिंग जे असते एक दिवसाचं, तर ह्यांच्या ग्रुपमधल्या एक चार पाच शेतकऱ्यांनी येऊन तिथं आपल्या इथं ट्रेनिंग पण केलं. ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या, माती कशा पद्धतीने लावली पाहिजे, जेटा कसा काढला पाहिजे, सगळ्या गोष्टी. आणि आपले फेसबुकवर वगैरे व्हिडिओ येतात तर ते पण व्हिडिओ बऱ्यापैकी ते पाहत असतात. तर अशा पद्धतीने हे नियोजन झालं आहे. त्यांनी ट्रेनिंगला आलं त्याच वेळेला मला इथल्या ह्या प्लॉटचा व्हिडिओ आणि हे दाखवलं. त्याच वेळेला त्यांना बोललेलो की आम्ही येऊ तुमच्या प्लॉटवर. आज वेळ होता तर आज म्हटलं ह्या प्लॉटवर जाऊ. ह्या प्लॉटवर आल्यावर एकदम सुंदर छान वाटलं की अशा पद्धतीने जर शेतकरी नियोजन करत असेल तर नक्कीच भविष्यामध्ये आडसाली लागवडीचं तुम्ही एकशे वीस ते एकशे पंचवीस टनाच्या घरात उतारा घेऊ शकताय.
हा
ह्या प्लॉटच्या उत्पादनासाठी देखील तुम्हाला शुभेच्छा. आणखी ह्यांचे एक वैशिष्ट्य सांगतो ह्यांच्या गावचं इथलं, ही एक ग्रुप शेती आहे ह्यांची. म्हणजे काय, असे शेतकरी एकत्र मिळून पंधरा वीस शेतकरी एकत्र झाले आणि एकत्रित मिळून शेती करतात. मग हे आता ऊसाची असेल, त्यांनी आंब्याची बाग लावल्या, आंब्याची बाग बऱ्याच ग्रुपमध्ये अकरा एकर त्यांची आंब्याची बाग आहे आणि आणि अशी नवीन पिकं ते ट्राय करतात. तर ही एक चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांनी एकत्रित मिळून जर असे प्रयोग केले तर नक्कीच त्याला यश मिळतं. गन्ना मास्टरच्या बाबतीत तुम्हाला काय म्हणायचं आहे? आत्तापर्यंतची जी ऊसाचं उत्पादन सगळ्या कंडिशन आणि आता ह्या एक वर्षात दोन वर्षातलं कंडिशन काय बदल जाणवतोय काय?
जमीन आस जमीन आसमाचा बदल आहे.
बरं,
तुमचं कार्य त्यात तुम्ही वाहून घेतलेलं आणि त्या कार्याचं शेतकऱ्याला जबरदस्त बेनिफिट आहे. रोपं म्हणा किंवा तुमची किट, किटचे रिझल्ट, रोपं खतरनाक आहे.
हां हां, ओके
आत्तापर्यंत जे दुसरं निविष्ट वापरलं त्याच्यापेक्षा कितीतरी पट्टीनं चांगलं आहे रिझल्ट.
ओके, चला धन्यवाद. असाच शेतकऱ्यांचा विश्वास आमच्यावर राहो आणि आपण देखील आपल्या आडसाली लागवडीचं अशा पद्धतीनं जर नियोजन करायचं असेल तर स्क्रीनवर दिसतोय त्या नंबरला जरूर आपण कॉल करा. आपलं नियोजन आपल्याला जे काही सांगायचं आहे तर ते नक्कीच नियोजन आपल्याला आपण त्या पद्धतीनं करू शकतो. धन्यवाद.